Audio Jungle.
Maharashtra Nirman सेनेचा या पालिकेचं करायचं काय? कॉन्ट्रॅक्टर, अधिकारी, अधिकारी. ज्या लोकांना ती गरज नाही अशा न गरज असताना कोणी प्रस्ताव दिलाय का, कोणी म्हणणं मांडलंय का, ते नसताना बी रोड आता दिवाळी चालू आहे, लोकांचे सण सुधे रोड खोदलेत, गटर तोडलीत, फुटपाथ तोडले. अधिकारी ओके, अधिकारी ओके. महाराष्ट्र निर्माण सेनेचा, Maharashtra निर्माण सेनेचा. कधीच आलो नाही. ऐरोलीमध्ये विविध समस्या असताना आम्ही वॉर्ड ऑफिसरला भेटायचं, आमच्या फोनवर बी काही कामं झालीत. आमचे सगळे पदाधिकारी जेव्हा जेव्हा आले तर यांनी बोलतात ना, हे सगळे इंजिनियर लोकं आणि कार्यकर्ते अभियंता संजय पाटील यांना आम्ही टाईम दिला होता काल. त्यांनी सांगितलं तर मी अकरा वाजता येतो म्हणून, आणि आम्ही यांची वाट बघतोय. आणि वाट बघत असताना यांनी आम्हाला आता कारण दिलं की आम्ही इथं नाही आहे. आमच्या सहकाऱ्यांनी फोन केला तर पहिले बोलले खारघरला आहे, पहिले बोलले पाच मिनटात येतो. शेवटी आम्हाला पर्याय नाही, तीव्र आंदोलन केलं. शेवटी लाईट फॅन इथं चालू होता. अधिकारी समजा या कार्यालयात नसेल तर लाईट फॅन कसा काय चालू? तर आम्हाला संशय आला की नक्कीच अधिकारी इथं आजूबाजूला असू शकतो आणि ती व्यक्ती येत नाही. त्याच्यासाठी शेवटी आम्ही त्यांच्या खुर्चीला हार घातला. कारण ह्या महापालिकेमध्ये आम्ही बघितलं कॉन्ट्रॅक्टदार कंटिन्यू या पालिकेमध्ये आहेत, जसे की पालिका यांची आहे. आणि सर्वसामान्य माणूस पालिकेत यायचं म्हणलं तर अधिकारी त्यांना या खालचे जे स्टाफ असतो तो त्यांना नीट बोलत नाही, त्यांच्याशी माहिती देत नाही. आणि ह्या कॉन्ट्रॅक्टदारांना बराबर बाजूची खुर्ची देतात. कॉन समजा अधिकारी नसेल तर ह्या कार्यालयामध्ये कॉन्ट्रॅक्टदार फॅन लावून खुर्चीवर आरामशीर ती खुर्ची राऊंड घेऊन फिरत असतो. म्हणजे मला काय म्हणायचे, फक्त कॉन्ट्रॅक्टदारांनी ह्या नवी मुंबई आणि ऐरोली चालवायचं ठरवलं आहे का? इथं आम्हाला संशय येतो. आणि स बोलतात ना, पालिकेच्या अधिकाऱ्यांना टक्केवारी मिळते म्हणून ती लोक आता सिवर लाईनचं काम चालू आहे. आम्ही बघितलं त्याच्या खाली ही खाडी आहे. सिवर लाईन टाकत असताना हे पाईप टाकत असताना खाली पी सी सी झाली पाहिजे. आम्ही नाही इंजिनियर, पण आम्हाला थोडं कळते, तर मग या इंजिनियर लोकांना का कळत नाही? कसं कळेल? कारण हे टक्केवारी घेत आहेत आणि बिंदास घेत आहेत. सरळ सरळ ते कॉन्ट्रॅक्टदार सांगतात आम्हाला अधिकाऱ्यांना दोन टक्के द्यायला लागतात, त्याच्यावरती बिल काढायला त्यांना म्हणजे हेड ऑफिसला बी पैसे द्यायला लागतात. मग शहर अभियंता संजय देसाई हे करतायत काय? नवी मुंबईचं वाटुळं करायला चाललेत का? आणि कुणाला या कामांची गरज आहे मला सांगा. फुटपाथ, गटरं, रोड वर्षांनी आणि सहा महिन्यांनी खराब होतात. मग जे जो कॉन्ट्रॅक्ट त्याला ब्लॅकलिस्टला टाका ना. फायर ब्रिगेडचं काम आहे, निष्कृत दर्जाचं काम आहे फायर ब्रिगेडचं. ती बिल्डिंग उभी राहिलेली एकदम फालतूमध्ये. एस टी पीचं काम झाले एकदम फालतूमध्ये. मग हे सगळे काय तुम्ही जावई करून घेतलेत का अधिकाऱ्यांनी, कॉन्ट्रॅक्टदारांना? यांना काहीच बोलत नाही. म्हणून याच्यासाठी आमचे ऐरोलीतले सगळे प फक्त पदाधिकारी आले आणि यांनी नीट वागले नाही तर आम्ही हेड ऑफिसला संजय देसाई आयुक्तांना घेराव घातल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्र निर्माण सेनेचा, महाराष्ट्र निर्माण सेनेचा. या अभियंत्याचं करायचं काय? या अभियंत्याचं करायचं काय?
Yeah.